बघा किती छान ऊन पडलंय कवळं. पाऊस होता काल. तिथनं सब दिसते ठीक आहे तिथनं ह्याच्यात दिसायला
ते सप आता ते ह्याच्यात वायर अडकली होती. लाव प्रकारचं.
कलर दिला याला काल.
आणि कॅरेट घाल की.
ते मार्केटमधली.
ती मार्केटमधली दोन राहू दे, म्हणजे तीन घाल.
ती दोन सीताफळची आहेत वाटतं.
संत्रीची दोन आहेत कॅरेट. कुठे आहे ती?
हीच की दोन फुटलेली.
झाली पण दोन, ही दोन घाल.
आपली तीन.
आवर आवर आलू दे लोक असते जास्त इकडं असते मग सांभाळा.
भोपळ्याचा वेल आला इथं, काशी भोपळ्याचा. इकडे मस्त फुलं लागलेत झाडाला. हे बघा, फुलाचा वास मस्त येतो.
फळका लाव.
मार्केटला चालले गाडी. इकडं वांगी लागल्यात छोटे छोटे. टॅमॅटो भरपूर आल्यात. सगळं टॅमॅटोच आहे इकडं. इकडं ही वांगी, वांगी बारीक बारीक लागल्यात. इथं भेंडी लागल्या.
नवरत्न म्हणण्यासारखी नवरत्न.
अरे असते आता गिरायक होते.
झालं की उद्याच की नवरत्न. हा.
आ.
उद्याच ना?
उद्या कुठे? परवा दिवशी आहे.
उद्या ना परवा दिवशी.
होय.
गुरुवारपासून, बुधवारपासून उपास चालू होते.
होय.
आज मंगळवार आहे ना?
होय.
चला जाऊ का मग?
हा, आप्पा चाललंय बघा. चिव, तुझं काय काम आहे ग गाडीत? हा, अ चिवू.